आज जे आहे कस्टोडियल डेथच्या संदर्भात मॅजिस्ट्रेटने इन्क्वायरी करावी एवढं एकच प्रावधान आहे पण मॅजिस्ट्रेटच्या इन्क्वायरीनंतर कोणी निर्णय घ्यायचा कसा निर्णय घ्यायचा त्याची पुढची इन्क्वायरी कशी करायची यासार अपुरा आहे आणि म्हणून आम्ही असं कोर्टाला असं म्हटलं की याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हे कोर्टाच्या कस्टडीमध्ये असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे किंवा उची कारवाई जोपर्यंत असेंब्ली करत नाही किंवा पार्लमेंट करत नाही तोपर्यंत कोर्टाने नियमावली तयार करून त्याची कुठची कारवाई कसली घेत पाहिजे याची गाईडलाईन्स लेडाऊन करावं त्या संदर्भात असणारा कोर्टाने मान्य केलं आणि एकोणतीसला इयरिंगला ठेवलेलं आहे शासनाला त्यांनी नोटीस काढलेली आहे का तिथे आम्ही असं एस आय टीची सुद्धा मागणी करतो आहोत एस आय टी नेमण्यात यावी पण ही एस आय टी सरकार नेमणार नाही तर कोर्ट नेमेल आणि ती कोर्टाच्या अंडर राहील असं आम्ही प्रेयर त्या ठिकाणी केले नाही आता कोर्ट ग्रांड करतं का ते बघणं मार्ग कन्सिडर केले असं म्हटलं कन्सिडर ते आम्ही कन्सिडर म्हणजे ती नोटीस नोटीस काढली म्हणजे त्यांनी कन्सिडर कन्सिडर केलं हे होतच बदलापूर प्रकरणाचे तुम्ही संबंध सांगितलेला नेमकं दोन्ही सिमिलर कसं आहे ते बदलापूर मधली सुद्धा कस्टोडियन देत आहे पण बदलापूरच्या ह्याच्यामध्ये असणारा एमिनिस क्युरिया म्हणजे त्या आईवडिलांनी ती पिटिशन विड्रॉ केलेली आहे कोर्टाने माणूस उभा केलेला आहे आणि त्यांच्यामार्फत कोर्ट चालवत आहे त्याच्यामुळे तिथे काही कमतरता आहे ती कमतरता मला वाटतं या पिटिशन मार्फत आम्ही असणारा दुरुस्त करू एवढं त्याच्यामध्ये आहे हो माझं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये आरोपी जो आहे ते राज्य शासनच आरोपी आहे आणि राज्य शासन आरोपी असल्यामुळे इन्क्वायरी कशी होते याचं त्यांना आम्ही असा नमुना दाखवला आणि त्याच्या आधारे आम्ही असं म्हटले की गाईडलाइन ज्या येतील त्या गाईडलाईन्समध्ये मॉनिटर हे कोर्टाने केलेलं अधिक चांगलं आहे तर कोर्ट म्हटलं की आपण पुढच्या वेळेस ते कन्सिडर करू तुम्ही प्रतिवादी कुणाकुणाला केलाय यामध्ये प्रतिवादी मी फक्त असताना स्टेटला केलेला आहे आणि कोर्टाकडे आम्ही न्याय मागण्यासाठी आलो कस्टोडियलमध्ये चार वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आठशे शहात्तर केसेस झालेले आहेत पण त्याच्यापैकी कन्विक्शन फारच कमी झालेलं आहे याचं कारण की पुढे काय करायचं हेच नाही आहे तो कायदा आम्ही सेटल करून घेऊ असं आम्हाला वाटतंय पुढच्या किंवा प्रतिवादी म्हणण्यापेक्षा सरकारच आरोपी आहे किंवा सरकारकडून अपेक्षा कोर्टाने धरणं किंवा पिटिशनरने धरणं योग्य नाही तर याला असणारे एक मस्टरी तर गरजेचं आहे की जे आम्ही पुढच्या वेळेस कोर्टासमोर ती मांडू लक्षात कस्टडी माझे असं देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली होती या संदर्भातला आणि तेव्हा मी त्यांना म्हणालो की तुम्हाला कायदा जो आहे तो कायदा पूर्ण करावा लागेल आणि तो कारणा कायदा जोपर्यंत तुम्ही पूर्ण करत नाही तोपर्यंत या कस्टोडियल त्याची इन्क्वायरी होणार नाही अशी परिस्थिती तुम्ही एक मुद्दा मांडला त्या ठिकाणी कस्टडियल डे डेटचा रिपोर्ट हा चीफ जस्टिसला दिला गेला पाहिजे हो याचं कारण सेक्रेटरीला दिला गेला सरकारची नाही मला तर मॅजिस्ट्रेटची पण गाईडलाईन नसल्यामुळे चूक कोणाची हे सांगताच येत नाही त्याच्यामुळे असणार मॅजिस्ट्रेटने असणारा जे आहे तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट त्यांनी चीफ जस्टिस चीफ सेक्रेटरीकडे पाठवला

साहेबाने जे निर्णय घेतल्यात वकील साहेबांनी घेतल्यात जे साहेबांनी निर्णयाला कस समाधान आहे आणि जोपर्यंत सरकाराने ते आरोपीला मोकळं सोडले त्या आरोपीला लवकरात लवकर तात्काळ ते धरत नाही त्यांना अटक करत नाही मग ह्याच्यामध्ये काही अडचण ते आता काहीतरी अडचण आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला याचिका वाचून दाखवली असेल माझं काय म्हणणं आहे नंतर कोर्टा समोर तुम्ही राजकारणाचं पण सांगतो माझं म्हणणं आहे हे आरोपी आहेत सोमनाथ मारलेले आहेत आरोपी त्यांच्यावरती म्हणून गुन्हा दाखल करावा त्यांना कठोर कठोर शिक्षा द्यावा त्यांच्यावरती तीनशे दोन चा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि जे कोर्ट निर्णय घेईल तोच आहे आणि कोर्टाच्याच निर्णयावर आणि वकील साहेबाच्या आणि प्रकाश साहेब आंबेडकर साहेबांनी हे जे निर्णय घेतात त्याच्यावरच मी समाधान आहे हो मी आभार आहे सर साहेबांचे आंबेडकर साहेबांचे आभार आहे